या आमदार महोदयांच्या प्रयत्नातून आज या ठिकाणी जी प्लस पाच पाच मजली मोठं हॉस्पिटल या ठिकाणी होत आहे त्याचं भूमिपूजन झालंय मी आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि हॉस्पिटल होतच आहे त्याचबरोबर मोठं मार्केट होत आहे जी प्लस सेवन आ? जी प्लस फाईव तळमजला पार्किंग आहे मंडई आहे आणि हां पी ए पी आहे सभागृह आहे दोन मजले हे सगळं मल्टीपर्पज हा खऱ्या अर्थाने मोठं सभागृह या ठिकाणी होतं या भागातली गरज लक्षात घेऊन या दोन्ही वास्तूंचं भूमिपूजन झालं मी आपल्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो पावसामध्ये आपण इकडे थांबलात आणि या कार्यक्रम खरं म्हणजे हा जो काही वास्तू होता तुमच्यासाठी होत आहे आणि मुरजीबाई मुरजी काकानी सांगितलं तीस वर्ष हे रखडलेला प्रकल्प आहे बरोबर पण आपण लगेच प्रयत्न मीटिंग घेऊन आपलं कामच असं असतं नो रिझन ऑन द स्पॉट डिसिजन आणि इथं जवळपास दोन लाखापर्यंतची लोकसंख्या आहे आणि म्हणून सर्व जातीपातीचे लोक इथं राहतात आणि सर्व समाजाचे लोक राहतात इथं मराठी माझ्या कोळी भगिनी मगाशी भेटल्या सर मुंबई ही आपल्या भूमिपुत्रांची आहे कोळ्यांची मुंबई आणि म्हणून तुमचं मार्केट देखील अतिशय चांगलं असलं पाहिजे आणि येणाऱ्या लोकांना देखील त्या ठिकाणी स्वच्छता आणि सगळं आरोग्याच्या दृष्टीने सगळ्या व्यवस्था मिळाल्या पाहिजे आणि म्हणून मी मार्केटसाठी सर्व भूमिपुत्रांचं देखील मनापासून अभिनंदन करतो मनापासून शुभेच्छा देतो इथं बोरी समाज पण मोठ्या प्रमाणावर हो आहे आणि तो देखील या आपल्या संस्कृतीबरोबर एकरूप झालेला आहे आणि म्हणून आपण सगळेजण इथे सर्व जाती धर्माचे लोक आहेत सगळ्यांचं मी मनापासून खूप खूप अभिनंदन करतो खरं म्हणजे आपण पाहिलं इथे लाडक्या बहिणी पण आहेत आमच्या आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कधीच बंद होणार नाही कधी बंद होणार नाही त्यामुळे काळजी करायची नाही एकदा आम्ही जे सुरू केलं ते सुरूच राहणार अडीच वर्ष मुख्यमंत्री म्हणून मी जे काय काम केलं मुंबईसाठी आम्ही मी देवेंद्रजी आम्ही त्याचबरोबर अजितदादा या टीम म्हणून आम्ही काम केलं आता देखील देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत आम्ही टीम म्हणून काम करतोय मला एक अभिमान आणि समाधान आहे मुंबईमध्ये गेले अनेक वर्ष हे डांबराचे रस्ते व्हायचे त्याला खड्डे पडायचे दर पावसाळ्यामध्ये खड्ड्यातून प्रवास करायला लागायचा आणि अने म्हणून अनेक अपघात व्हायचे लोकांना त्रास व्हायचा मी मुख्यमंत्री झाल्या झाल्या आयुक्त चहल यांना बोलवलं मी हे सगळे मुंबईचे रस्ते जे आहेत कॉन्क्रीटचे झाले पाहिजे खड्डे मुक्त मुंबई झाली पाहिजे आणि टप्पा एक टप्पा दोन या दोन्ही टप्प्याचं काम सुरू आहे आणि जवळपास अर्धे रस्ते झाले अर्धे रस्ते पुढच्या वर्षा दीड वर्षामध्ये होऊन मुंबई पूर्णपणे कॉन्क्रीटचे रस्ते होतील खड्डे मुक्त मुंबई होईल तुमचा सगळ्यांचा प्रवास अतिशय सुखकर होईल चांगला होईल आणि म्हणून बाळासाहेब ठाकरे आपला दवाखानाहीत आहे का नाही पाच सहा याच्या तुझ्या मतदारसंघात आहे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना देखील आपण केला अगदी गोर गोरगरिबांसाठी गोरगरिबांना वैद्यकीय उपचार मिळण्यासाठी या ठिकाणी ती योजना आपण राबवली संपूर्ण मुंबईमध्ये मुंबईचं सुशोभीकरण आपण केलं मुंबईतले आपण रस्ते करतो आहे मुंबईमध्ये मार्केट करतो आहे मुंबईमध्ये अशा प्रकारचे हॉस्पिटल जे आहेत ते आपण करतो आहे आणि म्हणून शा शिक्षण आरोग्य आणि या सर्व मूलभूत सोयीसुविधा चांगले रस्ते देण्याचं चा काम या ठिकाणी मुंबईत आपण करतोय आणि ज्या काही रखडलेल्या प्रकल्पांमुळे मुंबईकर मुंबईच्या बाहेर गेलाय त्याला पुन्हा मुंबईमध्ये आणण्याचं काम देखील आपण करतोय आणि म्हणून रखडलेले झोपडपट्टी पुनर्सक पुनर्विकास प्रकल्प असतील म्हाडाचे प्रकल्प असतील हे सगळे आपण प्रकल्प मार्गी लावतोय आणि मुंबईकरांना हक्काचं त्यांचं घर गर, घराचं स्वप्न पूर्ण करण्याचं काम आपण करतोय आणि म्हणून आपण जे नवीन गृहनिर्माण धोरण केलं त्याच्यामध्ये नोकरदार महिला स्टुडंट हॉस्टेल यामध्ये गिरणी कामगार या सगळ्यांना आपण परवडणारी घरं परवडणारी भाड्याची घरं या सगळ्यासाठी आपण नवीन धोरण आणलं आहे पोलिसांसाठी घरं आणि म्हणून हे सर्वसामान्यांचं सरकार आहे हे गोरगरिबांना न्याय देणारं सरकार आहे आणि म्हणून या ठिकाणी मुंबईचा विकास हाच आमचा अजेंडा आहे मुंबईकरांचा विकास हा अजेंडा आमचा आहे आणि मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे आणि म्हणून आदरणीय प्रधानमंत्री महोदय देखील म्हणाले मुंबई एक ग्रोथ सेंटर आहे खऱ्या अर्थाने मुंबई हे फिनटेक कॅपिटल हब होईल मुंबई जागतिक दर्जाचं शहर आपल्याला करायचं आहे आणि म्हणूनच आपल्याला आर्थिक राजधानी जी आहे जगभरातले लोक इथे येतात आणि म्हणूनच मुंबई बदलती आहे मुंबई सुशोभित होती आहे मुंबई स्वच्छ होती आहे मुंबईतले खड्डेमुक्त मुंबई होती आहे आणि आरोग्य सुविधा या ठिकाणी देतो आहे आणि आज या ठिकाणी जे रखडलेलं तीस वर्षापूर्वीचं काम आज सुरू होतं आहे याचा आनंद आपल्या सगळ्यांना आहे चांगलं मार्केट होईल त्या ठिकाणी चांगल्या सुविधा सगळ्यांना मिळतील चांगलं आणि यापुढे झालेल्या वास्तू त्यांची देखभाल आणि नी निगा नीट राखण्याचं काम मुरजीबाई आपल्याला करायचं आहे आणि म्हणून पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र 就是你。